नमस्कार मंडळी, मी ज्योती. माझं माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर चला, आम्ही कुठे आलो आहोत पहा, मी दाखवते तुम्हाला. बसमध्ये उन्हाळ्याचा खूप प्रवास करणं कठीण आहे. हे पहा, आम्ही कुठे आलेलो आहोत. नारायणगावला आलो होतो आम्ही यात्रेला. माझा भाऊ असतो नारायणगावला, तर मग मी आलेली आहे. मुलांना सुट्ट्या लागल्या तर यात्रेला. हा पहा, माझा भाऊ जिथं राहतो ना तिथला नजारा पहा. बिल्डिंग. मुलांना कुठे गावाकडे यायचे असेल ना तर खूप एक्सायटेड असते. ह्या आंब्याला पहा किती कैऱ्या आहेत.
जो थोड़ी सी गिनती होने की आदत ही है कि ऐसे ही खेलते मतलब आते हैं एकदम से तेजी पकड़ा करते थे, वो तेजी पकड़ते हुए ही इन्होंने वो वाला कैच पकड़ लिया वहां से भी देखा, मतलब टाइम हो जाए ना, वो आप ये प्रॉब्लम हो जाता है, थोड़ा मुश्किल हो जाता है।
केलं सुरू.
इथला नजारा खूप सुंदर आहे. हा पहा, न- समोर किती ग्रीनरी आहे छान. एवढा उन्हाळा आहे तरी पण इथं काही बिलकुल जाणवत नाही. आणि आंब्याला तर एवढ्या भरपूर भरभर साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत.
आम्हाला वेळ लागल.
तिला पाण्यात बसायचंय ना म्हणून चाललंय. हे पहा, आमचं शर्वेल बा इथं कसं जेवण चाललंय. समोर मोबाईल आणि त्याची मम्मा त्याला जेवण करा जेवण खाऊ घालायला. आमच्या हाताने काय होतं बा तुला? शर्विल, ए बा, माझ्याकडे बघ. बघितलं का मोबाईल मध्ये किती बिझी आहे? अरे वा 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 वा, आ करा. हम्म, गुड बॉय. कर बंद.
झालं एवढं बस झालं. खायचं
आपण इथे मटण बनवणार आहोत. किलोच्या प्रमाणात मी दाखवते तुम्हाला कसं बनवायचं ते. ह्याच्यामध्ये अशी दीड दीड चम्मच हळद टाकायची. मीठ कुठे मी
व्हिडिओ बनवून. थांबा थांबा थांबा.
हे मी टाकणार आहे, त्याच्यासाठी तीन चम्मच मीठ घेतले. सर्वप्रथम मी ते तेल टाकून घेते. नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. करे बाबा त्या जेवायला. आलं लसूण खोबऱ्याची जी पेस्ट केली होती ना ती मी याच्यात टाकून घेते.
खायचं कुठे ताई? किती जाऊ टेबलवर? इकडून घ्यायचं ना, ते पलीकडल्या साईडला टाकायचं ना.
दिसत नाही का?
पावसाचं नाही, आपलं सगळ्याच आहे ना मसाला. अजून भाजायची. कांदे जास्त असेल तर चांगलं लागतं. हा.
थांबा, बोलू नका थोड्या वेळ. त्याला स्वतःच पाणी सुटूपर्यंत चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्या मिठाने हळदीने त्याला बरोबर स्वतःच व्यवस्थित पाणी सुटतं, म्हणजे चिकन मटण शिजायला वेळ पण जास्त लागत नाही. मिक्स करून घ्यायचं परत. त्याला सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरमध्ये आपण. त्यासाठी मी साहित्य, मसाल्यासाठी साहित्य काढून घेतले. इथे मी खोबरं घेतले, तीन कांदे घेतले, इथे एक मोठा वाटीचा तुकडा एक पूर्ण मी खोबरं घेतले. चार माणसाचं मी मटण बनवणार आहे. कोथिंबीर, लसूण आणि आलं आणि हे फुटाणे हे सर्व मी भाजून घेणार आहे. मामाला किती घेतली तरी काय होत. इथे मी तेल टाकून गॅस तेल टाकून घेतलंय आणि त्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेते आणि जे वाटण बनवलंय ना ते वाटण मी याच्यात टाकून घेते. लोकमंगलचा मटण मसाला टाकते एक पाऊच.
हे बघ छान. मला नको शिकवतो तू पी.
बस काय नाही ना दोघात एवढं आपण टाकू अजून. होय एवढं होय
बस होईन, किती खाणार तरी.
बस
हा कुकर मोठं आहे ते दिसून नाही येत.
ओके, फ्रेश आहे ना,
पण बस होईन ताई.
बस का.
आपण एक खायचं आणि
माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट न कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. नम धन्यवाद.